सध्या विधानसभा निवडणुकीचं वारं महाराष्ट्रात वाहत आहे. एकमेकांवरील आरोप प्रत्यारोप आता राजकारणाला वेगळं वळण लागत आहे. राजकीय वक्तव्याचाही पूर आलाय. अशा स्थितीत शरद पवारांचे एका मुलाखतीतील गौप्यस्फोट पुढे आले आहेत. राष्ट्रवादीला संधी असतानाही 2004 मध्ये मुख्यमंत्री पद घेतलं नाही आणि छगन भुजबळांना मुख्यमंत्री करण्यात आलं नाही. यामागची कारणं शरद पवारांनी सांगितले. आज आपण याच विषयावर चर्चा करणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहत आहात Oneindia Marathi. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आजपासून मागील 20 वर्षापूर्वी अर्थातच 2004 मध्ये स्वतःचा मुख्यमंत्री करण्याची संधी होती. या संधीचं सोनं करायला हवं असं आताच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी म्हटलंय. पण त्यानंतर हा मुद्दा चर्चेला गेलाय. आता खुद्द शरद पवारांनीच त्या काळी त्यांच्या पक्षातील दिग्गज नेते छगन भुजबळ यांना मुख्यमंत्री का केलं नाही याचं उत्तर दिलंय. विशेष म्हणजे येत्या काही काळात या संदर्भात अजित पवारही बोलले आणि अजित पवारांनी मुख्यमंत्री पदाची इच्छाही जाहीर केली. त्यावेळी छगन भुजबळ 2004 मध्ये मुख्यमंत्री पदासाठी सर्वात मोठे दावेदार होते, पण त्यांना संधी दिली गेली नाही, त्यांना मुख्यमंत्री केलं गेलं नाही हे शरद पवारांनी सांगितलं. 2004 मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्या. तेव्हा शरद पवारांना संधी असतानाही त्यांनी मुख्यमंत्री पद काँग्रेसकडे दिलं. तेव्हा पक्षात वरिष्ठ म्हणून छगन भुजबळ हे होते. त्यांना मुख्यमंत्री पदाची अधिक संधी होती, पण त्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं नाही. यावर शरद पवारांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. शरद पवार म्हणाले, छगन भुजबळांचं नंतरचं राजकारण तुम्ही बघा, त्यांना तुरुंगात जावं लागलं. त्या काळात भुजबळांच्या हातात नेतृत्व दिलं असतं तर महाराष्ट्राची अवस्था चिंताजनक झाली असती, असं शरद पवार यांनी एका मुलाखतीत गौप्यस्फोट केलाय. 2004 मध्ये राष्ट्रवादीने मुख्यमंत्रीपद घेतलं नाही या संदर्भात शरद पवारांनी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी अजित पवारांना मुख्यमंत्रीपद का दिलं नाही यावर भाष्य केलं. अजित पवारांचा तेव्हा मुद्दाच नव्हता असं म्हणत त्यांनी विषय संपवला. पुढे ते म्हणाले, आम्ही अधिक मंत्रीपद घेतली, माझे अनेक तरुण सहकारी मंत्री झाले. RR Patil, Ajit Pawar, Jayant Patil हे तरुण पुन्हा कॅबिनेट मंत्री झाले. नव्या नेतृत्वाला बळ देण्यासाठी ते गरजेचं होतं. शिवाय विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले. त्यांचा पक्ष वेगळा असला तरी आम्ही सर्वजण गांधी नेहरू विचारधारेचे पाईक असल्याने ते अधिक योग्य झालं. ओबीसींनाही सत्तेत स्थान मिळालं. या मताचा असल्याने भुजबळांना बळ दिलं असंही ते म्हणाले. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.